नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर आजच्या आताच्या घडीची खुशखबर, शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या विविध भत्त्यात झाली बंपर वाढ. या बाबतीत शासन निर्णय निर्गमित दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर चला पाहूया या संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने निर्गमित केला शासन निर्णय? शासन निर्णयात कोणत्या बाबीचा समावेश करण्यात आला? शासकीय व कर्मचाऱ्यांच्या विविध भत्त्यांच्या संदर्भातील झालेली वाढ संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्णपणे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी पारिश्रमिक मानधन, रेम्युनेशन बिल म्हणतो त्याला, अतिकालिक भत्ता, आहार भत्ता तसेच डीए टीए मध्ये सुधारणा करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आणि सदर शासन निर्णयात राज्यातील आगामी लोकसभा, विधानसभा तसेच सार्वत्रिक निवडणुका, पोटनिवडणुकाच्या कामकाजाकरिता नियुक्त करण्यात आलेल्या येणाऱ्या विविध अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी देय असणारे रेम्युनेशन बिल, मानधन, निवडणूक अतिकालिक भत्ता, आहार आहार भत्ता आणि टीए आणि डीए मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. निवडणूक भत्त्यात झालेली सुधारणा पुढील प्रमाणे आहे. येथे तीन कॉलम आहे. अधिकाऱ्यांचे पदनाम, विद्यनाम, विद्यमान दर, सुधारित दर. यामध्ये क्षेत्रीय अधिकाऱ्याला दीड हजार एकत्रित एकदा, दीड हजार एकत्रित एकदा. दोन, मतदान केंद्राध्यक्ष, मतमोजणी पर्यवेक्षक साडेतीनशे प्रत्येक दिवसाकरता, दिवसाच्या भागाकरिता, पाचशे रुपये प्रत्येक दिवसाच्या करिता, दिवसाच्या भागाकरिता अथवा एकत्रित दोन हजार एकदा याप्रमाणे आहेत. मतदान अधिकारी अडीचशे रुपये दिवसाकरिता, दिवसाच्या भागाकरिता, तर चारशे रुपये हा दिवसाकरिता आणि विविध भागाकरता एकत्रित सोळाशे एकत्रित एकदा, तर मतमोजणी सहाय्यक प्रत्येक दिवसाकरिता अडीचशे रुपये, तर साडेचारशे रुपये प्रत्येक दिवसाकरता दिवसाच्या भागाकरिता किंवा तीन हजार एक हजार तीनशे पन्नास रुपये एकत्रित एकदा. त्यानंतर आहे चतुर्थ श्रेणी कर्मचारी दोनशे रुपये प्रत्येक दिवसाकरता आणि दिवसाच्या भागाकरिता साडेतीनशे रुपये दिवसाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता चौदाशे रुपये एकत्रित. त्यानंतर फिरते पथक या संदर्भामध्ये फिरते पथक वर्ग एक वर्ग दोन करिता बाराशे रुपये एकत्रित एकदा, वर्ग थ्री करता एक हजार रुपये एकत्रित एकदा, वर्ग एक आणि वर्ग दोन करिता तीन हजार एकत्रित एकदा करिता दोन हजार एकत्रित एकदा. त्यानंतर आयकर निरीक्षक बाराशे रुपये एकत्रित एकदा, तीन हजार रुपये एकत्रित एकदा. यानंतर सूक्ष्म निरीक्षक एक हजार एकत्रित एकदा, दोन हजार एकत्रित एकदा. आहार भत्ता, कर्मचाऱ्यांचे पदनाम विद्यमान आणि सुधारित दर, मतदान केंद्र मतमोजणी केंद्रावर निवडणूक कर्तव्यासाठी निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या मोबाईल पथक, होमगार्ड, वन रक्षक दल, ग्राम रक्षक दल, कॅट कॅडेट्स, माजी सैनिक, स्वयंसेवक यांच्याकरता प्रत्येक दिवसाकरता दीडशे रुपये किंवा दिवसाच्या भागाकरता तर पाचशे रुपये दिवसाच्या किंवा दिवसाच्या भागाकरिता देण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांचे नाव, विद्यमान दर आणि सुधारित दर, निवडणूक अधिकारी व कर्मचारी शंभर रुपये प्रवास भत्ता दैनिक तर शंभर रुपये प्रवास भत्ता दैनिक अशा स्वरूपामध्ये दैनिक भत्ता दिला आहे. या संदर्भातील शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी ही जे लिंक दिसत आहे ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.